मी एक दिवस दूर निघून जाईन. टायटल आहे मी एक दिवस दूर निघून जाईन. मी एक दिवस दूर निघून जाईन, हळूहळू आठवणीत विरून जाईन. मी एक दिवस दूर निघून जाईन, हळूहळू आठवणीत विरून जाईन. पण अश्रूंनी मन भिजवू नको, पण अश्रूंनी मन भिजवू नको. माझ्या स्मृतींना बंधनात ठेवू नको, माझ्या स्मृतींना बंधनात ठेवू नको. मावळता सूर्यही परत उगवतो, लक्षात ठेव हा, मावळता सूर्यही परत उगवतो. आकाशात सोनेरी रंग ठेवून जातो, आकाशात सोनेरी रंग ठेवून जातो. तसाच मीही हसत राहीन, तसाच मीही हसत राहीन. पण मला वाट पाहत ठेवू नको प्लीज. तसाच मीही हसत जाईन, पण मला वाट पाहत ठेवू नको ग प्लीज.